संतप्त शेतकऱ्याने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उधळला कापूस. शेतीमालाला हमीभाव मिळत नसल्याने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर घातले लोटांगण. बीड जिल्ह्यात दुष्काळी स्थिती आहे. यातच हाती आलेल्या कापसाला देखील भाव मिळत नसल्याने संतप्त झालेल्या शेतकऱ्याने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर कापूस उधळत अनोखे आंदोलन केले. श्रीराम कोरडे असे या शेतकऱ्याचे नाव असून त्यांनी रस्त्यावर झोपून जिल्हाधिकारी कार्यालयाचे गेट बंद करायला भाग पाडले. या ठिकाणी येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना मज्जाव करत आधी माझ्या शेतमालाला भाव द्या, माझ्या शेतमालावरून तुम्ही ये जा करू नका असे शेतकरी म्हणत होता. प्रशासनाने या प्रश्नाकडे लक्ष देऊन सर्व शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशी देखील मागणी यावेळी या शेतकऱ्याने केली आहे. काय आहे मागणी शेतकऱ्याची, ऐकूया त्याच्या शब्दात.
नफा या तत्वावर शेतकऱ्या मालाची शासकीय खरेदी करण्यात यावी आणि तसेच शेतकरी मालाची जी प्राईस ठरवतात शासन शेतकऱ्या, तसेच शेतकऱ्याच्या मालाची शासकीय किंमत किंवा प्राईस ही कोणत्या निष्कर्षावर व कोणत्या पद्धतीनुसार. अहो, थांब ना रे बाबा, काय तू तिच्या आईला काय ना बाबा, तिकडं माल दिसायला का तुला?
मरण नाही एखादं गाडीवाला.
तसेच शेतकऱ्या मालाची शासकीय किंमत प्राईस कोणत्या निष्कर्षावर पद्धतीनुसार ठरवतात ही माहिती आम्हाला देण्यात येईल. या मागण्यासाठी, या तीन मागण्यासाठी आम्ही वरील विषय विनंती करण्यात येते की माननीय भारत सरकार, राज्य सरकार यांची योग्य ती दखल घेऊन लवकरात लवकर या मागणीची
दखल घेऊन शासन.
दखल घेऊन.